हदगाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागील आठवड्यापासून मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. या पावसामध्ये अतोनात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. हदगाव विधानसभेचे आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी आपल्या मतदारसंघातील झालेल्या शेतीचे नुकसान पाहणी करण्याकरिता पडत्या पावसामध्ये माननीय नामदार कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे हे दाखवण्यासाठी हदगाव तालुक्यातील काही भागामध्ये कृषी मंत्री यांचा दौरा करून या शेतीचे नुकसान याची पाहणी करून संबंधित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामे करून अहवाल सादर करण्याच्या दिल्या सूचना. यावेळी हिमायतनगर मतदारसंघाचे प्रिय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर यांनी संघातील शेतकऱ्यांच्या वतीने दिले निवेदन.
चला राहू दे, चला, काय नाही अडचण. मग आम्हाला बिगर पैसे लागतात. एक मिनिट बाजूला प्लीज जरा तुम्ही व्हॉट्सअप नंतर करा.
लावा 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 लावा. अरे चला पाणी.
गेली पाच सहा दिवस या राज्यामध्ये खूप मोठी अतिवृष्टी होत आहे, खूप मोठा जोरात पाऊस पडत आहे आणि राज्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यामध्ये सगळ्यात जास्त फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे.
खाली जरा, खाली जरा, थोडं थोडं खाली जरा. वरी धर थोडं थोडं.
जर आपण विचार केला तर एकूण जो फटका बसलेला आहे साधारणतः राज्यामध्ये राज्यामध्ये साधारणतः वीस लाख वीस लाख एकरांना वीस लाख एकराला त्याचा फटका वीस लाख बारा हजार एकराला फटका बसलेला आहे. तर वीस लाखामध्ये साधारणतः सात लाख तेरा हजार एकर क्षेत्र हे एकट्या फक्त नांदेड जिल्ह्यामधले. तर नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. घरामध्ये काही ठिकाणी पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे जे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचे नुकसान भरपाईचं एक पंचनामे नुकसानीचे पंचनामे करण्याचा प्रयत्न, नुकसानीचे पंचनामे आमचं प्रशासन, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा आमचे ग्रामसेवक असतील, यांनी सर्वांनी प्राथमिक अंदाजाप्रमाणे पंचनामे सुरू केलेत. अजूनही पंचनामे काही ठिकाणी राहिलेत. मी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकच आश्वासित करतो की या जो नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस जादा पडतोय, जे नुकसान होत आहे, यावरती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचं विशेष असं लक्ष आहे. त्यांनी पालकमंत्री म्हणून मी स्वतः काल आता वाशिमला मी जाऊन आलेलो आहे. वाशिम आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये त्याचा खूप मोठा शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनाम्याचा अहवाल साधारणतः आठ ते दहा दिवसामध्ये अहवाल आम्हाला प्राप्त होतील आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आमचा सगळ्यांचा शासनाचा प्रयत्न राहील.
साहेब, बऱ्याच बऱ्याच
शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की अजूनही पीक विमा मिळाला नाहीये आणि नवीन हे नुकसान झालेलं आहे.
हा, गेल्या वर्षीचा पीक विमा आणि मिळाला नाही साहेब.
या बाबतीमध्ये कलेक्टर साहेब, मला वाटतं पीक मिळालं जर नसेल तर शंभर टक्के जर त्याच्या ह्याच्याप्रमाणे असेल, निकषाप्रमाणे असेल तर त्या बाबतीमध्ये पीक विमा मिळेल. नसला मिळाला त्या बाबतीमध्ये स्वतंत्र बैठक लावली जाईल.
चला, जाऊ द्या, चला.
जे काही पीक आहे त्याच्या.